नमस्कार, आपण पाहत आहात मराठी वृत्तपत्र निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल Nirbhid Samrat न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार, आपण बघत आहात मराठी वृत्तपत्र निर्भीड सम्राटचे न्यूज चॅनल Nirbhid Samrat न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. Nirbhid Samrat न्यूज मध्ये नेहमी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करण्यास विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेड राजा येथून. आज सिंदखेड राजा मतदार मध्ये मंत्री दादाभाऊ भुसे यांनी राष्ट्रमाता जिजाऊ जन्मस्थळ येथे दिली धावती भेट. यावेळी मंत्री दादाभाऊ भुसे यांनी राष्ट्रमाता जिजाऊंचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हटले आहे की मला राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेबांचे दर्शन घेण्याचा योग आला, ही पवनभूमी आहे आणि नुकत्याच राज्यामधील सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. सध्या विदर्भात मोठ्या प्रमाणात पहिल्या दिवशी शाळामध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत असा कार्यक्रम संपूर्ण विदर्भातील शाळांमध्ये सुरू आहे. यावेळी मंत्री दादाभाऊ भुसे यांचे स्वागत राजे लखोजीराव जाधव यांचे वंशज शिवाजी राजे जाधव, नाझेर काझी, माजी नगराध्यक्ष सतीश तायडे यांनी सिंदखेड राजा येथील राजे लखोजीराव जाधव यांच्या समाधीस्थळी उत्खननात सापडलेल्या शेषनागवरील विष्णू भगवान यांची सापडलेल्या मूर्तीचे छायाचित्र व शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी मंत्री दादाभाऊ भुसे यांच्या सह सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी आमदार शशिकांत खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट जिल्हाध्यक्ष नाझेर काझी, माजी नगराध्यक्ष सतीश तायडे, राजे लखोजीराव जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव, अतिश तायडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते सिद्धू जाधव, यासीन शेख, नितीन शेळके, माननीय नगरसेवक बाळू म्हस्के तसेच अनेक माजी नगरसेवक पदाधिकारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मंत्री दादाभाऊ भुसे यांनी निर्भीड सम्राटशी बोलताना पुढील प्रमाणे प्रतिक्रिया दिली आहे.
सर, काय सांगणार आज मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये आपले आगमन झालेलं आहे आज?
आज आपल्या महाराष्ट्राची पवित्र भूमी राजमाता जी सौ जिजाऊ साहेबांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. मला वाटतं की हा एक आपला ऐतिहासिक ठेवा आहे. चांगलं जतन केलेलं आहे, आणखी मोठ्या प्रमाणात जतन करण्याची आवश्यकता आहे. आज अतिशय शुभ दिवस.
आजपासून विदर्भातल्या सर्व शाळा सुरू होत आहेत. शाळेंमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत असा हा कार्यक्रम संपूर्ण विदर्भामध्ये साजरा होतो आहे आणि त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून मला वाटतं की आम्ही दोन तीन शाळांना भेटी दिलेल्या आहेत आणि आज हे द पवित्र दर्शन घेण्याची संधी मिळाली.
सर एक
केंद्रप्रमुखाच्या सर्व जागा रिक्त आहे आणि त्यांचा चार्ज मुख्याध्यापकाकडे दिल्यामुळं शिक्षण व्यवस्थेचा परिणाम होणार सर.
येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर काम करतो आहोत.
सर सर आजपासून म्हणजे यावर्षीपासून अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशपत्र स्वीकारले गेलेत, परंतु अनेक विद्यार्थ्यांना हे माहिती नाही आहे, शिक्षकसुद्धा त्यांच्यापर्यंत गेलेले नाही आहे, तर ऑफलाईन पद्धतीनं काही ॲडमिशन त्यांचे होऊ शकतील का?
आपण जर बघितलं असेल तर साडेबारा लाखांच्या पुढे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया संपन्न केलेली आहे. त्यांना अपेक्षित असलेल्या कॉलेजमध्ये त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळायला पाहिजे. मेरिटप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना प्रवेश मिळणार आहे. आणि आपण जर बघितलं असेल, ठीक आहे, काही टेक्निकल अडचणी आलेल्या आहेत, वस्तुस्थिती आपण स्वीकारतो आहोत, पहिलं वर्ष होतं, परंतु लाखो विद्यार्थ्यांना काही फीमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा दिलासा मिळतोय.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना आहे, ती योजना ग्रामीण भागा भागातील शेतकऱ्यांना लागू आहे, परंतु शहरी भागातल्या शेतकऱ्यांना ती लागू नाही. त्याच्या संदर्भामध्ये काही आदेश वगैरे काढणार आहे का आपण?
मी माहिती घेऊन त्यावर बोलू.
सर, दादासाहेब.